आज आपण nagpachmispecial पारंपरिक पद्धतीने उमलं घेऊन तयार केलेल्या फुलासारख्या उमलणाऱ्या पौष्टिक अशा ज्वारीच्या लाह्या बनवणार आहोत. रेसिपी तुमच्याबरोबर नेहमीप्रमाणेच भरपूर टिप्स आहेत शेअर केलेली आहे, त्यासाठी ही रेसिपी शेवटपर्यंत जरूर पहा. रेसिपी आवडल्यास चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. तसेच ही रेसिपी जास्तीत जास्त तुमच्या मित्रमैत्रिणींमध्ये, नातेवाईकांमध्ये शेअर करा. अधिक वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. नमस्कार, मी संध्या, संध्याच रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. सर्वात प्रथम पारंपरिक पद्धतीने उमलं घेऊन तयार केलेल्या पौष्टिक अशा ज्वारीच्या लाह्या बनवण्यासाठी इथे मी एक वाटी ज्वारी घेतलेली आहे. याचे वजनी प्रमाण म्हणाल तर शंभर ग्रॅम इतके आहे. सर्व ज्वारी मी निवडून घेतलेली आहे. आता इथे लाह्या बनवण्यासाठी सर्वात प्रथम ही ज्वारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे, म्हणजेच याची उमलं घ्यायची आहे. उमलं घेणे म्हणजे काय, तर ही ज्वारी जी आहे ना ती उकळत्या पाण्यामध्ये एक ते दोन मिनिट भिजवून घेणे. कारण ही ज्वारी जी आहे ना ती अशीच डायरेक्ट जर तुम्ही लाह्या फोडण्यासाठी वापरली ना तर या ज्वारीच्या ज्या आहेत ना त्या लाह्या फुटल्या जात नाहीत. यासाठी याला आपल्याला उमलं घेणे आवश्यक असते. तर सर्वात प्रथम आता आपण उमलं घेऊयात. उमलं घेण्यासाठी इथे मी गॅसवरती एका भांड्यामध्ये दोन ग्लास पाणी गरम करण्यासाठी ॲड केले आहे. तर आता हे पाणी जे आहे ना ते आपल्याला उकळवून घ्यायचे आहे. तर इथे पाहू शकता पाण्याला उकळी आली आहे. आता या पाण्यामध्ये घेतलेली सर्व ज्वारी जी आहे ना ती इथे मी ॲड केली आहे. ज्वारी ॲड केल्यानंतर लगेचच चमच्याने याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. एक ते दोन मिनिट ही ज्वारी जी आहे ना ती पाण्यामध्ये अशी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची. ज्वारी व्यवस्थित अशी मिक्स करून घेतली की लगेचच इथे गॅस बंद करून घेतला आहे. तर आता ही ज्वारी जी आहे ना ते पाण्यामध्ये पाण्यामधून इथे मी निथळून बाजूला काढून घेतली आहे एका चाळणीमध्ये. चाळणीमध्ये ज्वारी काढून घेतल्यानंतर आता ही ज्वा ज्वारी जी आहे ना ती चाळणीमध्ये व्यवस्थित अशी पसरवून घ्यायची. ज्वारी पसरवून घेतल्यानंतर आता ही ज्वारी जी आहे ना ती पानतुटी होईपर्यंत आपल्याला पंधरा मिनिटे फॅनखाली सुकवून घ्यायची आहे. कडक उन्हामध्ये ही ज्वारी जी आहे ना ती अजिबात सुकवायची नाहीये. तर इथे पाहू शकता पंधरा मिनिटांनंतर आपली ज्वारी जी आहे ना ती छान अशी सुकली गेली आहे, एकदम पानतुटी झालेली आहे. तर फ्रेंड्स, उमलं घेणे म्हणजे काय, तर उमलं घेणे म्हणजे पाण्यामध्ये ज्वारी उकळवून घेणे. ही एक पारंपरिक पद्धत आहे. यामुळे काय होते, या ज्वारीचे जे वरचे आवरण आहे ना ते सैल होते व आपली ज्वारी जी आहे ना त्याच्यापासून लाह्या तयार होतात. तर ज्वारी लाह्या बनवण्यासाठी तयार आहे. आता याच्या लाह्या फोडून घेऊया. त्यासाठी गॅस चालू करून कढई गरम करण्यास ठेवली होती. कढई इथे मी कडकडीत अशी गरम करून घेतली आहे. गॅसची फ्लेम जी आहे ना ती इथे मी फुल ठेवली आहे. सुरुवातीला या कढईमध्ये मी घेतलेल्या ज्वारीपैकी थोडीशी ज्वारी ॲड केली आहे. ज्वारी ॲड केल्यानंतर याला उलटण्याने अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे, जेणेकरून चारही बाजूनी ही ज्वारी जी आहे ना ती छान अशी गरम होईल व लाह्या आपल्या एकसारख्या छान अशा फुटल्या जातील. उलटण्याने व्यवस्थित अशी मिक्स करून घेतल्यानंतर आता इथे तुम्ही पाहू शकता लाह्या फुटण्यास सुरुवात झाली आहे. तर एकदम छान अशा तडतड पांढऱ्या शुभ्र लाह्या आपल्या फुटत आहेत. गॅसची फ्लेम जी आहे ना तर आता इथे मी मीडियम ठेवलेली आहे.
तर इथे लाह्या फुटण्यास सुरुवात झाल्यानंतर परत एकदा मी याला उलटण्याने अशा प्रकारे मिक्स करून घेत आहे, जेणेकरून लाह्या ज्या आहेत ना त्या छान अशा एकसारख्या फुटल्या जातील. तर पाहू शकता लाह्या ज्या आहेत ना एकदम तडतड अशा फुटल्या जात आहे. फुटताना त्या उडतात व कढई बाहेर येतात, यासाठी यावरती एक मी झाकण ठेवून दिले आहे. तर आता इथे मी झाकण काढून घेतल्यानंतर पाहू शकता लाह्या ज्या आहेत ना त्या आपल्या छान अशा फुटल्या गेल्या आहेत, एकदम पांढऱ्या शुभ्र दिसत आहेत. तर फुटलेल्या सर्व लाह्या ज्या आहेत ना त्या इथे मी बाजूला काढून घेत आहे भांड्यामध्ये व अशाच प्रकारे मी उरलेल्या लाह्या देखील इथे बनवून घेतल्या आहेत. तर पाहू शकता मस्त अशा आपल्या पारंपरिक पद्धतीने उमलं घेऊन तयार केलेल्या फुलासारख्या उमललेल्या पांढऱ्या शुभ्र इथे पौष्टिक ज्वारीच्या लाह्या ज्या आहेत ना त्या तयार आहेत. नागपंचमीच्या सणाला याचे फार महत्त्व असते, तर नक्कीच ह्या लाह्या ज्या आहेत ना त्या बाहेरून मार्केटमधून विकत आणण्यापेक्षा यावर्षी तुम्ही नक्कीच घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाल्या होत्या हे मला कमेंट करून जरूर कळवा. तर पाहू शकता मस्त अशा पांढऱ्या शुभ्र मोगऱ्याच्या फुलासारख्या ह्या लाह्या दिसत आहेत. तर कढईवरती जेव्हा आपण लाह्या फोडताना झाकण ठेवतो ना त्यावेळेस तडतड आवाज येतो, तर तो तडतड आवाज बंद झाला ना त्यानंतर समजायचे की आपल्या लाह्या ज्या आहेत ना त्या तयार झाल्या आहेत व त्यानंतर कढईवरचे झाकण बाजूला काढून घ्यायचे. तर पाहू शकता मस्त अशा आपल्या छान लाह्या इथे खाण्यासाठी तयार झाल्या आहेत. या लाह्या ज्या आहेत ना त्या नागपंचमीच्या सणाव्यतिरिक्त तुम्ही लहान मुलांना खाण्यासाठी बनवू शकता, अत्यंत पौष्टिक अशा असतात. या लाह्या ज्या आहेत ना त्या एअरटाईट डब्यामध्ये ठेवून द्यायच्या, जेणेकरून त्या लूज पडल्या जात नाहीत, जशाच तशा राहतात. या लाह्या ज्वारीच्या खाण्यासाठी खूप पौष्टिक अशा असतात. अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त काही यामध्ये अवघड नाही आहे. तर नक्की ही रेसिपी घरी ट्राय करा व कशा प्रकारे झाली होती हे कमेंटद्वारे मला जरूर कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. परत भेटूयात अशाच एका नवीन रेसिपीमध्ये.